अंधश्रद्धेतून युवकाचे आयुष्य उध्वस्त होण्यापासून वाचवले. अनिस कार्यकर्त्यांच्या सतर्कतेने विधिवत जोगता सोडण्याचा प्रकार रोखला. नेसरी पोलिसांच्या सहकार्याने युवक आणि कुटुंबाला अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर काढले. देवदासी प्रथा संपुष्टात आणण्यासाठी अनेक राज्यांनी कायदे केले असून महाराष्ट्र देवदासी प्रथम अधिनियम 2005 नुसार मुलीला देवदासी आणि मुलाला जोगता म्हणून अर्पण करणे हा कायद्याने गुन्हा ठरतो. तरीही गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी परिसरात एका विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या युवकाला देवीच्या सेवेसाठी जोगता म्हणून समर्पित करण्याचा प्रकार घडण्याच्या तयारीत असलेले कुटुंब अखेर अनिस कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे वाचले. नेसरी येथील दलित वसाहतीमधील एका युवकाला काही महिन्यांपासून मानदुखी आणि इतर शारीरिक व्याधीने त्रस्त केले होते. उपचार करूनही प्रकृती सुधारणा न झाल्याने कुटुंबीय निराश झाले. याच दरम्यान काही भोंदू बाबा आणि बायांनी कुटुंबाला भीती घालत हा युवक देवी यल्लम्माचा झाड आहे आणि त्याला देवीच्या सेवेसाठी जोगता म्हणून अर्पण करणे आवश्यक आहे असे सुचवले. भोंदूंच्या प्रभावाखाली आलेल्या कुटुंबाने हा विधी करण्याचे ठरवले. मात्र अनिसच्या गडहिंग्लज आणि नेसरी शाखेच्या कार्यकर्त्यांना याची माहिती मिळताच त्यांनी तत्काळ हस्तक्षेप करत युवकाला आणि कुटुंबाला अंधश्रद्धेच्या गर्तेतून बाहेर काढले. नेसरी पोलिसांच्या सहकार्याने अनिस कार्यकर्त्यांनी कुटुंबाचे समुपदेशन केले आणि हा प्रकार रोखला. कुटुंबाला योग्य वैज्ञानिक उपचार घेण्याचा सल्ला देण्यात आला. या कार्यवाहीत अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे, कार्याध्यक्ष प्राध्यापक सुभाष कोरे, सूर्यकांत देसाई, रवी हिडदुगी, अमर कोरे, TB Kamble, Appa Gurav, engineer Pragya Bhoite तसेच नेसरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे, ASI Shivaji Patil, हवालदार सागर कांबळे आणि पांडुरंग करंबळकर गुरुजी यांनी विशेष भूमिका बजावली. अनिसच्या जागरूकतेमुळे एका युवकाचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचले असून अंधश्रद्धेविरोधातील लढ्यात हा मोठा विजय मानला जात आहे.